आहे आणि छोट्या स्पॅनमध्ये एवढा आम्हाला टेन्शन होता की दहा मिनिटामध्ये कशी करायचं. आणि सरांना एव्हरी टाईम मी कॉल करून विचारत होतं, आम्हाला आता एक्सपिरियन्स झाले सर, तुम्ही काय करा, आम्ही तुमच्या पाठीशी जरूर आहे सगळ्यांना. आणि काय दुसरं पण काय असं स्पॉन्सर झाल्या तर तो जरूर करणार. Thank you sir. म्हणजे this is a very beautiful platform for all the students of Mangaon. Okay, no sorry, Mangaon taluka. Thank you so much.
खरं आहे मॅडम, तालुक्याचं जे काही टॅलेंट आहे आर्टमधलं ते इथे सादर व्हावं हा उद्देश होता. आणि एवढंच नव्हे तर ह्या जिल्ह्यातून जे आपले पाहुणे आलेले आहेत, महिला आघाडीचे अध्यक्ष असतील किंवा आमचे अध्यक्ष असतील, यांना मी सांगितलं की जिल्ह्यावरती अशा प्रकारे कार्यक्रम करा की जेणेकरून प्रत्येक तालुक्यातलं टॅलेंट हे राज्यावरती गेलं पाहिजे, अशी माझी कल्पना आहे. परत एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की या ठिकाणी उपस्थित राहिले.
मुख्याध्यापक संघाचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर पवार सरांनी पवार सरांच्या मार्फत जाधव सरांनी एक मेसेज टाकला होता की कला महोत्सव आहे. तर मी ताबडतोब पवार सरांना मेसेज फोन केला की सर, आमची ग्रामीण भागात शाळा आहे, माझ्या शाळेची विद्यार्थी संख्या फक्त छप्पन्न आहे आणि ग्रामीण भागातले आदिवासी भागातले विद्यार्थी आहेत, पण ते परफॉर्मन्स करू शकतात ही मला खात्री होती. आणि खरोखर त्यांना की इतर मुलं काय करतात हे पाहायला मिळावं म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट केली की आमची शाळा छोटी आहे, मोठ्या शाळांचा सहभाग आहे, पण आम्हाला आमची इच्छा आहे की आमचा परफॉर्मन्स तिथे सादर झाला पाहिजे, विद्यार्थ्यांची कला आहे ती सर्वांसमोर सादर झाली पाहिजे. आणि खरोखर पवार सरांचं मनापासून धन्यवाद की आम्हाला म्हणजे छोट्या शाळेला इथे येण्याची संधी दिली. खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you sir.
धन्यवाद नव्हे, परंतु स्वागत आहे. इतक्या ग्रामीण भागातून तुम्ही इथे आलात.
कला असं त्याचा समज होता, परंतु या कला क्षेत्रामध्ये वाद्य आहे, चित्र आहे, नृत्य आहे, संगीत आहे, या सर्वांचा मिलाप म्हणजे आपली ही कला. आणि ही कला सादर करण्यासाठी आज या माणगावमध्ये प्रथमच आर टी पवार सर म्हणजे राजेंद्र पवार सर यांनी ही संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली की जे मुलांचे सुप्त गुण आहेत त्यांना वाव देण्याची, त्यांची कला सादर करण्याची आणि त्यानंतर जे शिक्षक आहेत त्यांची जी काय आहे मेहनत आहे ती मेहनत प्रत्यक्षपणे साकार करण्याची ही एक संधी आहे. हा आपला पहिलाच वर्ष आहे, त्या तो पहिला वर्ष असून सुद्धा इतका हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आला आहे की मी फ्युचरमध्ये त्यांना विनंती करेनच आणि आपल्या सर्व कला बांधवांना सुद्धा विनंती करेन की ह्याहीपेक्षा बेस्ट अँड बेस्ट असा आपला असा हा कार्यक्रम होईल की जेणेकरून माणगावचं नाव हे पूर्ण माणगाव नाही तर जिल्हा तर जिल्हा जिल्हा पण नाही तर देशपर्यंत आपला हे माणगावचं नाव पुढे आर टी पवार सरांच्या माध्यमातून जाईल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद सर, आमच्या या सर्व कला शिक्षकांना आणि आपल्या या सर्व विद्यार्थ्यांना संधी दिल्याबद्दल धन्यवाद. उरणवरून एवढा लांबचा प्रवास करत आमच्या तांबटकर मॅडम आणि आमचे सहशिक्षक आणि आमचे सहसोबती कदम सर एवढ्या लांबून आले. अविनाश कदम सर आपल्या रायगडचे अध्यक्ष आहेत आणि मॅडम सुद्धा कुठलाही कार्यक्रम असेल तर ते न चुकता हजर राहतात आणि मुलांना आणि शिक्षकांना प्रोत्साहन देत असतात. त्या सर्वांच दोघांचाही मी माणगावच्या तर्फे आणि सर्व कला शिक्षक आणि विद्यार्थ्यांतर्फे स्वागत करतो आणि इथं आला त्याबद्दल आभार मानतो.
माझं नाव कृष्णा दत्ताराम सुतार. मी नूतन माध्यमिक विद्यालय खरवली इथून आलेली आहे. आजचा हा कार्यक्रम खूप छान झाला, माणगाव तालुका कला महोत्सव. Thank you sir. आणि असेच पुढे कार्यक्रम होत राहावे अशीच माझी इच्छा आहे. सर्व विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा जागृत करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला होता आणि असेच कार्यक्रम पुढे नेहमीच चालू राहतील.
नाव साक्षी संजय चाळके. मी सुशीलाताई पवार विद्यालय झाले इथून आलेले आहे. हा हा जो कार्यक्रम होता तो खूपच सुंदर होता आणि असंच दरवर्षी कार्यक्रम व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्या आम्हाला इथे नाच म्हणजे कला सादर करण्याचा कला सादर करण्यासाठी तुम्ही सांग दिलं त्या त्याबद्दल धन्यवाद.
माध्यमिक विद्यालय निजामपूर येथून आलेली आहे. आज माणगाव तालुका कला प्रदर्शन कार्यक्रमामध्ये आमच्या कला प्रदर्शन करण्यासाठी तुम्ही सहाय्य केलात, यासाठी धन्यवाद. सर्व कार्यक्रम मला खूप आवडले.
हा महोत्सव आपल्या या माणगावमध्ये प्रथमच यातलं महत्त्वाची गोष्ट मला जी आवडली असेल, सगळ्यांना काहीही खर्च न करता इथे प्लॅटफॉर्म मिळाला, विद्यार्थ्यांना संधी मिळाली आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पर्धा न होता प्रेरणादायी एखादा झालेला आहे, स्फूर्ती मिळालेली आहे विद्यार्थ्यांना आणि सर्व विद्यार्थ्यांना सर्व शाळांना ट्रॉफी मिळालेली आहे. हे महत्त्वाचं मुलांना. नंतर काही होतं स्पर्धा असतात त्याच्यामुळे मग मला नंबर नाही मिळाला, मग मला ट्रॉफी नाही मिळाली, मला बक्षीस नाही मिळालं, मग असे काही जण काही जण नाराज होतात आणि काही जणांना मात्र काही जणांना आनंद होतो. पण या महोत्सवामध्ये मात्र आता तर खरोखरच महोत्सव झालेला आहे, स्पर्धा न होता सगळी मुलं आनंद म्हणजे आनंद आनंदी आहे आणि सगळे शिक्षक देखील आनंदी आहेत. आता आमच्या इकडे कला शिक्षक नाही आहे, संगीत शिक्षक नाही आहे, जेवढं जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्रत्येक महत्त्वाचं म्हणजे जे भाला आता पहिल्यांदाच आपल्या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आलेला आहे, त्यांचं विशेष कौतुक म्हणजे त्यांची एनर्जी एवढी कमाल होती की ती एनर्जी मला वाटतं सगळ्यांमध्ये आलेली असावी. आणि खूपच म्हणजे आयोजकांना धन्यवाद देते की आपल्या मुलांना, ग्रामीण भागातील मुलांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे. इथून पुढे पण तो होईलच अशी म्हणजे खात्री बाळगते.
धन्यवाद.
उद्देश म्हणजे माणगाव तालुक्यामध्ये जे काही अतिशय दुर्गम भागामध्ये हायस्कूल चालवतात त्या ठिकाणची जी परिस्थिती किंवा टॅलेंट आहे ते इथे माणगावमध्ये आलं तर आपल्याला जिल्ह्याला नेता येईल, हा प्रमुख उद्देश या कार्यक्रमाचा आहे. आणि विद्यार्थ्यांना, आमच्या कला शिक्षकांना शाळेमध्ये जी वागणूक असते किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तेव्हा पण सगळी शाळा अतिशय टॅलेंट तेव्हा पण एक असतात, पण वर्षभरामध्ये आम्हाला जागा नसते. तर ही जी जागा शाळा सुरुवात असतानाच हा रंगमंच करण्याचा हेतू हाच आहे की वर्षभर आपल्याला ही ऊर्जा पुरणार आहे. मी माणगाव तालुका कलाध्यापक संघाचा अध्यक्ष म्हणून तुमच्या सर्वांना धन्यवाद देतो, कौतुक करतो.